नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण गुगल ड्राईव्हवरची फाईल किंवा फोल्डर लिंकच्या साहाय्याने कशाप्रकारे शेअर करायची ते आज शिकणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. याकरिता आपणा सर्वांना आपल्या मोबाईलच्या होम स्क्रीनवर यावं लागेल. लिंकच्या साहाय्याने गुगल ड्राईव्हमधील फाईल फोल्डर शेअर करण्यासाठी आपल्याला आपल्या मोबाईलमधील गुगल ड्राईव्ह हे ॲप ओपन करावं लागेल. हे ॲप ओपन झाल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. त्यानंतर जो फोल्डर फाईल शेअर करायची आहे त्यासमोरील उभ्या तीन डॉटवर आपल्याला क्लिक करायचं आहे. उभ्या तीन डॉटवर क्लिक केल्यानंतर आपल्या पुढे अशा प्रकारचा एक इंटरफेस दिसेल. त्यामध्ये आपल्याला अनेक प्रकारचे पर्याय उपलब्ध दिसतील. त्यामधून आपल्याला कॉपी लिंक हा पर्याय निवडायचा आहे. कॉपी लिंक हा पर्याय निवडल्यानंतर आपल्याला जी फाईल किंवा फोल्डर शेअर करायचे होते त्या फाईलची किंवा त्या फोल्डरची लिंक आपोआप कॉपी होईल. त्यानंतर आपल्याला परत एकदा त्या फोल्डरसमोरील तीन डॉटवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला दिसत असलेला मॅनेज ॲक्सेस या बटनावर क्लिक करायचं आहे. यानंतर आपल्याला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. इथे आपल्याला रिस्ट्रिक्टेड हा पर्याय दिसेल. या रिस्ट्रिक्टेड या पर्यायावर आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला दिसेल "Only people added can open" असं दिसेल. यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर खालील option "Everyone with the link" या पर्यायावर आपल्याला क्लिक करायचं आहे. असे केल्यानं काय होईल, जो कोणी ही लिंक ओपन करेल त्याला ती फोल्डर, ती फाईल दिसेल. यानंतर आपल्याला बॅक यायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला बॅक आल्यानंतर आपल्याला आपल्या व्हॉट्सअपवर किंवा आपल्या मॅसेजमध्ये यायचं आहे. त्याकरता आपण आपल्या इथे व्हॉट्सअप उघडूया. व्हॉट्सअप उघडल्यानंतर आपल्याला ज्याला ती फाईल किंवा फोल्डर शेअर करायचं आहे त्याच्या व्हॉट्सअप अकाउंटवर जायचं आहे. त्याचा व्हॉट्सअप अकाउंट आपल्याला इथे ओपन करायचं आहे. नंतर जिथे आपण मेसेज टाईप करतो तिथे बोटाने थोडा वेळ प्रेस करायचं आहे. आपल्याला पेस्ट ही बटन दिसेल. त्यावर क्लिक केल्यानंतर कॉपी केलेली लिंक आपोआप तिथे येईल. नंतर सेंड ही बटन दाबायची आहे. अशा प्रकारे संबंधित फाईल, फोटो लिंकच्या सहाय्याने आपण शेअर केलेली आहे. ती व्यक्ती लिंकला टच करून ड्राईव्हमध्ये जाऊन त्याला शेअर झालेली फाईल तो बघू शकतो. धन्यवाद.